राहता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स राहता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस. सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील कुपवाड इथं ऋतुजा राजगे नावाच्या गर्भवती तरुणीनं आत्महत्या केली. या प्रकरणात धर्मांतरासाठी सासरच्या लोकांनी छळ केल्याचा आरोप आहे. या घटनेच्या निषेधार्थ आयोजित मोर्चा दरम्यान गोपीचंद पडळकर यांनी ख्रिश्चन धर्मगुरूंच्या विरोधात आक्षेपार्ह वक्तव्य केलं. त्यांनी धर्मांतरासाठी गावात येणाऱ्या ख्रिश्चन पाद्रींना सैराट करा आणि जो हे करेल त्याला मी स्वतः अकरा लाखांचं बक्षीस देईल असं विधान केलं. या वक्तव्यानं ख्रिश्चन समाजात संताप आणि भय निर्माण झालाय. त्यांनी याला हिंसाचाराला चिथावणी देणारं वक्तव्य ठरवलंय. या वक्तव्याच्या निषेधार्थ राहुरी तालुक्यातील सकल ख्रिस्ती समाजाच्या वतीनं आक्रोश मोर्चा पार पडला. यावेळी ख्रिस्ती समाजाच्या वतीनं राहुरी पोलीस ठाण्यात ठिय्या मांडण्यात आला होता. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी आंदोलकांची बाजू समजून काढून वरिष्ठांशी चर्चा करून योग्य तो निर्णय घेऊन कारवाई करण्याचं आश्वासन दिलं. सर्व समाज बांधवांनी व सर्व ख्रिस्ती व बहुजन संघटनांनी या मोर्चात उपस्थित राहून निषेध नोंदवला. यावेळी ख्रिस्ती समाज मोठ्या प्रमाणात उपस्थित होता.
जे गोपीचंद गोपीने जे वक्तव्य केले आहे की जे धर्मगुरूला मारतील त्यांना अकरा लाख रुपये, पाच लाख रुपये, एक लाख रुपये त्यांचा सैराट करण्याचं जे गोपीने वक्तव्य केलं आहे, तर मी आर पी आयच्या वतीने सांगू इच्छितो की आमचे भीम सैनिक असो, ख्रिस्ती बांधव असो, यांना बक्षिसाची बी गरज नाही तुझं थोबाड फोडायला. आणि नगर जिल्ह्यामध्ये जर कधी कोणाच्या पाळकावर जर कोणी हात उचलला तर पहिलं गोपीचंद पडळकरांचं थोबाड आम्ही अहमदनगर जिल्ह्यामध्ये रंगव रंगवल्याशिवाय राहणार नाही. हे गोपीचंद पडळकरनी ध्यानात घ्यावं.
पुढे घेऊन आम्हाला जायचंय. चार तारखेला आम्ही पुण्यामध्ये पण आंदोलन करतोय, उद्या नंदुरबारमध्ये पण आमचं आंदोलन होत आहे. ही सगळे आंदोलन करत असताना आदिवासी समाज एकत्र आहे, दलित समाज एकत्र आहे, सर्व जाती समाज धर्माचा समाज एकत्र आहे. विशेष करून भाजपच्या लोकांनी सुद्धा गोपीचंद गडूळकरचा निषेध केलेला आहे की त्यांच्यामुळे त्यांची प्रतिमा मलिन होती आहे. मी या ठिकाणी गोपीचंद पडळकर यांना सांगू इच्छितो की ज्या मुख्यमंत्र्यांच्या आधिपत्याखाली तुम्ही काम करताय ना, त्यांची आमची ताई म्हणजे त्यांची मुलगी ही सुद्धा आमच्या ख्रिश्चन शाळेत शिकली रे बाबा. तुला माहित नसेल ना तर तू समजून घे. मुंबईला आताच ती दहावी पास झाली, त्या लेकरांनी एवढं मोठं यश त्या ठिकाणी संपादन केलंय, तिचं आम्ही अभिनंदन करतोय. आणि ज्या ऋतुजा ताईचं तू राजकारण करतोयस, आम्हाला खूप मोठ्या संवेदना आहे. जर कुठं ना कुठं आम्ही त्या ऋतुजा ताईचं ख्रिश्चनिटी अटॅच असेल ना, तर आम्ही तुला ओपन चॅलेंज करतोय. तुझ्यात हिंमत असेल तर एस I T चौकशी लाव, सीबीआय चौकशी लाव आणि ती चौकशी लावून काय दूधचं दूध पाणीचं पाणी होऊन जाऊ दे, कारण कायद्यापुढे कोणीच मोठा नाही, कायद्यापुढे कोणती जात श्रेष्ठ नाही. मी आम्ही ओपन चॅलेंज करतो. आम्ही खूपदा सांगितलंय की तुम्ही सीबीआय चौकशी लावा सर, एस I T चौकशी लावा, तुम्हाला जे लावायचं ते लावा, पण याची चौकशी पारदर्शक पद्धतीने झाली पाहिजे. त्याचं राजकारण करून ख्रिश्चन समाजाला बदनाम करण्याचं काम एक गोपीचंद पडळकर करताय, मला ते अतिशय निषेधार्ह आहे.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.